शाहूवाडी मध्य प्रकल्प परळे निनाई धरणाच्या पाणीपातळीत वाढ. शाहूवाडी तालुक्यातील परळे निनाई धरण परिसरात अतिवृष्टीमुळे धरणातील पाण्याची पातळी झपाट्याने वाढते. आज दिनांक 16 जुलै रोजी सकाळी 6च्या सुमारास कडवी नदीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला. धरणातील पाण्याची पातळी सातत्याने वाढत असून कडवी नदी सध्या ओसंडून वाहते. नदीपात्रात सुमारे 97.83% पाणीसाठा भरलाय. हवामानाची हीच परिस्थिती पुढील 24 ते 48 तास राहिली तर धरण पूर्ण क्षमतेने भरून सांडव्यातून पाणी सोडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तथापि गेल्या 4-5 तासात पावसाने विश्रांती घेतल्यामुळे सध्या धरणातील पाण्याची पातळी 74.82 पर्यंत घटलेली आहे. मात्र पुढील काही तासात हवामानात काय बदल होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी शाहूवाडीहून राहुल पाटील.